माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरचे सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधी यांनी दीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेली सोलापूर ते मुंबई विमानसेवेची मागणी सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होईल. डी जी सी एकडून स्टार एअरला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी मिळालेली आहे. महाराष्ट्र एअरपोर्ट ऑथॉरिटी यांच्याशी स्टार एअरचा करार झालेला असून अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. महाराष्ट्र एअरपोर्ट ऑथॉरिटीचा स्टार एअरशी करार झाल्याने सोलापूर ते मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होत असून स्टार एअर लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून साधारणतः सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सोलापूरहून मुंबईला पहिले प्रवासी विमानाचे उड्डाण होईल. ही विमानसेवा सुरू झाल्यास सोलापूरचा औद्योगिक, व्यापारी, पर्यटन व शैक्षणिक विकास होण्यास मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत चौदा कोटीचे व्हायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून सोलापूर पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.